नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
ब्राह्मण समाजास परशुराम आर्थिक विकास महामंडळ मिळाल्याबद्दल उमरखेड ब्राह्मण समाजानं आभार मानले. दिनांक पंचवीस सप्टेंबर दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी महायुती सरकारनं ब्राह्मण समाजास भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ दिल्याची घोषणा मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट बैठकीमध्ये केली. महायुती सरकारनं केलेल्या या घोषणेमुळे ब्राह्मण समाजामध्ये प्रचंड आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ ब्राह्मण समाजाला मिळावे याची मागणी अनेक वर्षापासून सकल ब्राह्मण समाजाची होती. मागील काही काळात सर्व समाजाला आर्थिक महामंडळ महायुती सरकारनं दिली, परंतु ब्राह्मण समाजास काही दिलं नाही. म्हणून ब्राह्मण समाजात नाराजीचा सूर उमटत होता की महायुती सरकारनं दुर्लक्षित केलंय आणि ब्राह्मण समाजासाठी काही केलं नाही. म्हणून ब्राह्मण समाजातील अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी आपापल्या परीने व अनेक संघटनांनी आंदोलनं केली, उपोषणं केली. ब्राह्मण समाजाच्या मागणीकडे सरकारचं लक्ष वेधून घेतले. हे सर्व पाहता महायुती सरकारनं विचार करून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ब्राह्मण समाजास परशुराम आर्थिक विकास महामंडळ प्रस्ताव बैठकीमध्ये मांडताच सर्वांनी एकमताने मंजुरी दिली. ही बातमी बाहेर येताच ब्राह्मण समाजामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झाले. याचाच भाग म्हणून उमरखेड येथील ब्राह्मण समाजाच्या वतीनं आभार कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी अध्यक्षस्थानी ब्राह्मण समाजाचे माजी अध्यक्ष एम डी पांडे, कृषी अधिकारी सुनील देशपांडे, माजी नगरसेवक चंद्रकांत भाणेगावकर व पत्रकार स्वप्नील मगरे, विजय आडे हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक देशमुख यांनी केले. यावेळेस अशोक चौधरी, राजाभाऊ देशपांडे, सुनील वानरे, मनोज पोटे, संतोष देव, बंडू पाध्ये, असंख्य ब्रह्मवृद्ध उपस्थित होते. जाणून घेऊया समाज बांधवांच्या प्रतिक्रिया.
सनातन धर्म आणि समाज, सनातन धर्मामध्ये असलेल्या बहुतेक गोष्टीला ब्राह्मण समाजाने नेहमी सनातन धर्माचा आदर करून संत महात्मा महात्म्य देव व विद्वान अशा पुण्यवंत लोकांच्या मार्गदर्शनाखाली समाज अत्यंत गरीब परिस्थितीत असताना सुद्धा ईश्वराचं कार्य कधीही या समाजानं सोडलं नाही आणि साधू संतांच्या मार्गदर्शनावर हा समाज आजपर्यंत कोणत्याही शासनाच्या अनुदान व सवलतीमध्ये न राहता आपले कष्ट आणि आपली विद्या विद्या अर्जन करून गुरुजीला योग्य मान देऊन साधू संतांचे योग्य विचार समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम या ब्राह्मण समाजाने केलेलं आहे. आणि हा समाज या देशाच्या स्वातंत्र्याकरता, या देश देशाच्या उत्सासनाकरता अनेक कार्य ब्राह्मण समाजाने कमी म्हणजे नगण्य असताना सुद्धा आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर या देशामध्ये आपलं स्थान निर्माण केलेलं आहे. आणि या देशातच नसून परदेशामध्ये सुद्धा हजारो युवक या ब्राह्मण समाजाने घडवून विद्यार्जन करून परदेशामध्ये सुद्धा अमेरिका असो, फ्रान्स असो, जर्मनी असो, जपान असो आणि अनेक देशामध्ये आपले विद्यार्थी पाठवलेले आहे. आणि त्या ठिकाणाहून सुद्धा या भारत देशाला जोमाने पुढे जाण्याकरता मार्गदर्शन करण्याचं काम ब्राह्मण समाजाने केलेलं आहे. आणि जवळपास पंच्याहत्तर वर्षापासून हा ब्राह्मण समाज शासनाच्या सवलतीपासून उपेक्षित राहिला, याचं दुःख आम्हाला होते. आज परशुराम विकास महामंडळ स्थापन या महाराष्ट्र सरकारने ज्यावेळेला घेतलं त्यावेळेला आम्हाला थोडूसा का होईना आनंद झाला आहे. आणि त्या आनंदाच्या भरामध्ये आम्ही काल महाराष्ट्र शासनाचे आभार मानलेले आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे तसेच अजितदादा पवार, त्यानंतर देवेंद्रजी फडणवीस आणि आमच्या तमाम ब्राह्मण समाजाच्या लढवय्यांनी जे कार्य केलं ते उत्स्फूर्त कार्य आमच्या मनामध्ये दाटून आलं आणि म्हणून आम्ही शासनाचे आभार मानले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी एम डी पांडे, ब्राह्मण महासंघाचा सदस्य, यवतमाळ जिल्हा. बरेच वर्षापासून ब्राह्मण समाजाची मागणी होती की आम्हाला परशुराम आर्थिक विकास महामंडळ शासनाने मंजूर करावे. त्या लढ्याला अलीकडेच यांनी आपले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी त्या लढ्याला मंजुरात दिली. यामुळे आर्थिक विवंचनेमुळे अनेक ब्राह्मण मुलांना त्यांना हवे तसे शिक्षण सुद्धा घेता येत नव्हते. पिढीजात व्यवसायाची परंपरा नसलेल्यांना नव्याने व्यवसाय सुरू करणे दुरापास्त झाले होते. या आर्थिक विकास महामंडळामुळे यापुढे आवश्यक ते शिक्षण आणि उद्योगधंदा उभारण्यास मदत होईल. शासनाचे आभारी.
मी मनीषा काळेश्वरकर. माननीय आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब व अजितदादा पवार यांचे मी खूप आभार मानते. त्यांनी आर्थिक विकास महामंडळ स्थापन केला. त्या वतीने मी ब्राह्मण समाज महिला मंडळातर्फे त्यांच्या सर्वां आमच्याकडून त्यांचे खूप खूप आभार मानते.